डॅनी आबाजी, डॅनी आबाजी, आम्हाला गोष्टी सांगा ना, गोष्टी छान छान गोष्टी सांगा ना. प्लीज प्लीज आजोबा, गोष्टी सांगा ना छान छान आम्हाला. आजोबा आजोबा, बरेच दिवस झाले तुमच्या गोष्टी नाही ऐकल्या मी. जरा सांगा ना गोष्टी.
आजोबा आजोबा, प्लीज प्लीज गोष्टी सांगा ना, छान छान गोष्टी सांगा ना मला. कौशल गोष्टी नाही ऐकल्या मी.
आहे का पोरांनो? तो का मादले बोलले. थांब थांब, तुम्हाला सांगते गोष्टी. चल पोरांनो, तुम्हाला पहिली गोष्ट सांगतोय, अं, घामाचा पैसा. चला गोष्टीला सुरुवात करतो. चला पूर्ण गोष्टीला सुरुवात करतो. धनाशेठचा मुलगा राम खूपच आळशी होता. घरात गटगंज संपत्ती व एकुलता एक अं, लाडाचा, त्यामुळे काम कधीही करायचा लागत नाही. तो आता एकवीस वर्षाचा झाला होता. शेटजीने काळजी पडली, याचे कसे होणार? साठलेला पैसा किती दिवस पुरेल? दुसऱ्या दिवशी त्यांनी मुलाला बोलावले व म्हणाले, हे बघ राम, आज तू सकाळीच बाहेर जा, काहीतरी काम करून पैसे मिळवून आण, तरच तुला जेवायला मिळेल. मुलाला काहीच कळेना. तो बहिणीकडे गेला. तिने त्याला एक रुपया दिला. त्याने तो शेटजीच्या हातावर ठेवला, तर शेटजीने तो विहिरीत फेकून दिला. दुसऱ्या दिवशी आईकडून त्याला एक रुपया मिळाला. त्याने तो हातावर ठेवला व तो शेटजीने पुन्हा तो विहिरीत फेकून दिला. तिसऱ्या दिवशी मात्र कोणीही पैसे द्यायला द्यायचे नाही हे उमजल्यावर सॉरी घराबाहेर काम शोधायला पड पडली. पण काय काम करणार? बारा वाजेपर्यंत हिंडत काम मिळेना. पोटात कावले कोकायला लागले. स्टेशनवरून एक जड बॅग घेऊन येणारा माणूस दिसला. त्याला हमाल हवा होता. हा धावत पुढे गेला व साहेब, इकडे आणा. ती बॅग त्या त्याने डोक्यावर उचलली. घामाघूम झाला. साहेबा साहेबांनी आठ आणे हातात ठेवले आठाने हातात ठेवले. घरी आला. शेटजींच्या हातावर आठ आणे ठेवले. दोन दिवसाप्रमाणे शेटजींनी ते विहिरीत फेकले. हा चवताळून उठला. बाबा अहो, तेवढे आठ आणे मिळवायला मला किती वणवण करावी लागली आणि तुम्ही ते फेकून दिले. शेटजींनी त्याला जवळ घेतले व पाठीवर हात फिरवला. बाला, आता मला काही काळजी नाही, कारण खऱ्या कष्टाची किंमत तुला आज कळाली आहे. दोन दिवस ह्या ह्याच्या दुप्पट रक्कम मी फेकून फेकली, पण तुला राग आला नव्हता, कारण त्याने त्यामागे तुझे कष्ट नव्हते, तर तात्पर्य स्व स्वकष्टाची कमाई ती खरी कमाई. कसं वाटलं मित्रांनो बोधकथा? आपली कष्टाची कमाई असते हीच खरी कमाई असते.
वा वा आजोबा, एक नंबर भारी कहाणी. कष्टाफल नेमकी मोठंच होते, कष्ट करून कमवाया. आजोबा, गोष्ट लगेच खपली. आता तुझी काहीतरी गोष्ट सांगा मस्त छानपैकी.
चला पोरांनो, तुम्ही एवढा सांगतो, गोष्टीला सुरुवात करतो. तर गोष्टीचं नाव आहे मातेचा उपदेश. एका बाईला एक मुलगा व एक मुलगी होती. देवाने मुलाला रूप तर मुलीला गुण दिले होते. आईने दोन्ही मुलांवर खूप प्रेम होते. एकदा भाऊ आरशासमोर उभा राहून गर्वाने आपल्या बहिणीला म्हणाला, ताई ग, मी बघ किती सुंदर. नाहीतर तू. भावाचे हे बोलणे बहिणीला मनाला लागले. ती आपल्या आईकडे गेली व भावाची तक्रार केली. यावर आईने दोघांनाही जवळ बोलावले व प्रेमाने समजूत काढली आणि समजूत काढली. आई पहिल्यांदा मुला मुलाला म्हणाली, अरे बाला, नुसते रूप काय कामाचे? नुसत्या रूपाला या जगात किंमत नाही. तेव्हा तू जसा दिसायला सुंदर आहे तसाच गुणानेही सुंदर हो. त्यानंतर आई आपल्या मुलाला म्हणाली, हे बघ बाला, तू गुणी तर आहेस, देवाने तुला रूप दिले नाही म्हणून वाईट वाटू नकोस. छान नीटनेटके राहा व सर्वांशी इतकी चांगली वाग की तुझ्या रूपाकडे कोणाचेही लक्ष जाणार नाही. तात्पर्य जगा तात्पर्य जगात पुढे जाण्यासाठी नुसते चांगले रूप असून चालत नाही, तर त्याला सद्गुणाची जोड द्यावी लागते. कशी वाटली गोष्ट?
वा वा आजोबा, एक नंबर गोष्ट, भारी गोष्ट वाटली मला.
आजोबा आजोबा बीजी गोष्ट सांगा आता मस्त की छान छान. तुम्हाला मस्त भारी भारी गोष्ट येतात.
चला पोरांनो, तुमची इच्छा, तिसरी गोष्ट सुरुवात होते. तीन माशाची गोष्ट आहे. स्वच्छ पाणी असलेल्या एका तल्यात एक पाट एक नदीला मिळाला होता. त्या तल्यात तीन मासे होते. त्यापैकी एक मासा दूरदर्शी होता, दुसरा शहाणा व तिसरा अगदी मूर्ख होता. एके दिवशी दोन कोली तल्याजवळ आले व आत पाहत असताना त्यांनी ते तीन लठ मासे दिसले. तेव्हा त्यांनी धरण्यासाठी ते आपल्या जाली आणायला गेले. त्या कोल्यांनी बेत त्या माशांच्या लक्षात येताच ते बिचारे भिवून गेले. त्यापैकी जो दूरदर्शी मासा होता तो पाटातून पळून जाऊन नदीत शिरला. थोड्या वेळाने ते कोली आले व माशांनी पटाहून पळून जाऊ नये म्हणून त्याने पाटाचे तोंड बंद केले. ते पाहून त्या शहाण्या मासाला आपण पळून न गेल्याबद्दल पश्चाताप झाला. पण तितक्यात त्यात एक युक्ती सुचली. मेल्यासारखे उताणा होऊन तो पाण्यावर तरंगू लागला. कोल्ह्यांनी त्याला वर काढले व तो मेला असे समजून त्याला पुन्हा पाण्यात फेकून दिले व दिले. तिसरा मूर्ख मासा पाण्यात तळाशी जाऊन इकडून तिकडून पळत होत राहिला व शेवटी बिचारा त्या जाळ्यात सापडला, कोल्ह्याच्या हाती सापडला. तात्पर्य एखादे संकट येणार असे दिसताच त्याची प्रतिकाराची तयारी प्रतिकाराची तयारी न करणे मूर्खपणा आहे. कशी वाटली पोरांनो गोष्ट?
वा वा आजोबा, एक नंबर गोष्ट, भारी गोष्ट, टकाटक गोष्ट, जाम भारी गोष्ट सांगला आजोबा, एक नंबर.
चला मित्रांनो, तुम्हाला आणखी एक दुसरी गोष्ट सांगतो. त्या गोष्टीचं नाव आहे संधीचा फायदा. तर <clears throat> सुरुवात करतो. एकदा एक मंदिरात पुजाऱ्याच्या गावात पूर येतो. लोक गाव सोडून जायला सुरुवात करतात. तेव्हा ते पुजारी पुजाऱ्याला आपल्याबरोबर यायला सांगतात. तेव्हा तो नाकारतो. तो त्याला सांगतो की त्याला देवावर विश्वास आहे आणि देव त्याला त्याचं नक्की रक्षण करेल. पाणी वाढत आणि गाव त्यात वाहून जाते. एक पट्टीचा पट्टीचा पोहणारा माणूस पुजाऱ्याच्या घराजवळ पोच पोच पोहत जात असतो. तो पुजाऱ्याला पाठीवरून वाहून याची तयारी दाखवतो, पण तो पुजारी नकारतो. थोड्या वेळाने एक होडी येते, पण तो त्यातही बसत नाही. शेवटी एक हेलिकॉप्टर येते आणि पुजाऱ्याकडे चिठ्ठी टाकतात, तोही नकारतो. शेवटी पुराचं पाणी वाढत आणि त्याचं घर बुडतं व तो मरतो. तो पुण्यवान गृहस्थ असल्यामुळे सरळ स्वर्गात जातो. देव भेटल्यावर भेटल्या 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 तो त्याच्याकडे तक्रार करतो की त्याचा एवढा भक्त असून त्यांनी त्याला वाचवलं नाही. तेव्हा देव हसून म्हणाला, मी तुझ्याकडे एक माणूस, एक होडी आणि एक हेलिकॉप्टर पाठवलं होतं, पण तू दिलेल्या संधीचा फायदा घेतला नाही. पुजाऱ्याने आपली हट्टीपणामुळे सर्व संधी गमावल्या. तात्पर्य, आयुष्यात अशा असंख्य संधी येऊन जात असतात, पण ती संधी ओळखून त्याचा योग्य तो फायदा घेतला पाहिजे. कशी वाटली मित्रांनो गोष्ट?
चला पोरांनो, दुसऱ्या गोष्टीला सुरुवात करतो. एक गोष्टीचं नाव आहे एकीचे बल मोठे असते. वाराणसी लगीत एक गावात एक सुतार रोज जंगलात जात असे. एकदा त्याने खड्यात पडलेल्या जंगली कुत्र्याला पिलाचा जीव वाचवला. तेव्हापासून त्याला त्या पिलाचा लला लागला. ते पिल्लू त्याला तेथे भेटत होते. ते पाहून रानातले कुत्रे त्याच्याजवळ येत असत. परंतु त्यांना सर्वांना एक वाघाने फार त्रस्त करून सोडले होते. तो रोज त्याच्यावर हल्ले करत होता. सुताराने एक योजना बनवली. नेहमीप्रमाणे वाघ डोंगराच्या माथ्यावर आला. सर्व कुत्री वेगवेगळ्या ठिकाणी बांधून त्याच्यावर भुकू लागली. वाघाने चवताळून एका कुत्र्यावर झेप घेतली. तसा तो कुत्रा खाली बसला. वाघाची उडी थेट त्या कुत्र्याच्या मागे असण्या असणाऱ्या एका मोठ्या खड्ड्यात पडली. सगळ्यांनी कुत्र्यांनी त्याच्यावर धाव घेतली व त्याच्यावर हल्ला करून त्याला ठार केले. तात्पर्य, एकीचे बल खूप मोठे असते. एकजुटीने राहिलं बरं.
वा वा आजोबा, एक नंबर छान छान गोष्टी आणल्या तुम्ही, जाम भारी गोष्टी. अजून एकूण हंगामा हा लक्ष नाही तुमचे.
<coughs>
आजोबा आजोबा सावका सांगा गोष्टी. काय काय नाही मिला एक क्लासची गोष्ट सांगा फक्त, अं, पण सावका सांगा, मला खोकला आहे.
सल्ला पोरांनो, तुम्हाला आता लास्टची गोष्ट सांगतोय. मला जरा आता तोंड दुखायला लागलं जरा, आता माझं वय पण झालंय ना, तर ठीक आहे. तर एकदा एका पथरवाड्याच्या देवाच्या सुंदर मूर्ती बनवल्या. देवाच्या मूर्ती विकण्यासाठी बाजारात न्याव्यात म्हणून त्याने आपल्या गाडावरती त्या मूर्त्या लादल्या व तो बाजारात दिशेने निघाला. दगडात कोरलेल्या त्या देवीची देवांच्या मूर्त्या पाहून येणारे सहज हात जोडून मूर्तींना नमस्कार करीत. पण नमस्कार त्या देवीच्या मूर्तींना आहे हे त्या मूर्ख गाढवाला कळले नाही. त्याला वाटे जो तो आपल्यालाच नमस्कार करतो. त्यामुळे स्वतःला कोणीतरी मोठा समजून गाढव एक पाऊलही पुढे टाकीना. बराच वेळ पथरवडाच्या लक्षात येई येईना की गाढव अडते काय. जेव्हा त्याला लक्षात आले तेव्हा हातातल्या काठीने जोरदार फटका गाढवाच्या आणला. पथरवडा म्हणाला, प्रत्येक माणूस तुला नमस्कार करतो आणि तू कोणी महान आहेस असं तुला वाटतंय, पण मूर्खा, लोक नमस्कार त्या मूर्ती करत करतात. चल आता चल, नाहीतर आणखी मार खाशील. तात्पर्य, खोट्या अहंकाराने फजितीची वेळ येते.
वा वा आजोबा, एक नंबर सगळ्या गोष्टी एक नंबर बारीनं बोध घेण्या म्हणे यार तात्पर्य म्हणून शिकवून शिकवून घेण्यासारख्या गोष्टी आहे. आम्हाला मस्त पोरला गोष्टी आवडल्या आजोबा. नंतर कधीतरी परत सांगा गोष्टी. चला आता आम्ही जातो. आजोबा तुम्ही जुनी माणसंच खरी, जुनं ते सोनं. छान छान गोष्टी आता गोष्टी आणणारी आता माणसं राहिली नाही. आता सगळं मोबाईल मोबाईलमध्ये सगळ्या. अरे पहिले दिवस भारी होतो, पण आमचे आमचे लक्ष ना आता काय आमच्या पिढीला आता काय मोबाईलची वारे नाही. पण तुम्ही छान छान गोष्टी आणल्या, बरं वाटलं.
हो हो आजोबा, तुमच्या गोष्टी तर आजोबा आता फार कमी केलं. आता बिजा आजोबा सगळं मोबाईल मध्ये घुसलं.
चला पोरांनो, ज्या त्या घरात जाया, मी पण निघते आता.